हरे कृष्णा. सर्व भाविक भक्तांचं आज खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण एक नवीन कथा सुरू करणार आहोत, जगन्नाथ कथा. तर मी आता स्वागत करतो डॉक्टर ब्रिजेश प्रभूजींची, यांनी ही कथेचा प्रारंभ करावा आणि आज पहिला भाग सादर करावा. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम.
हरे कृष्णा. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांचं आजच्या या कथेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर भगवान जगन्नाथ यांची कथा ऐकणं हे म्हणजे आपल्यासाठी एक अमृतवाणीच आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. तर आजपासून आपण भगवान जगन्नाथांची कथा श्रवण करण्यासाठी सुरुवात करूया. तर भगवान जगन्नाथांची जी भक्ती आहे, ही भक्ती आणि ते कसे या भूतलावर प्रकट झाले आहेत, जगन्नाथपुरी धामामध्ये कशा पद्धतीने प्रकट झालेले आहेत, याबद्दलचा जो इतिहास आहे तो इतिहास म्हणजे साधा सुद्धा इतिहास नाहीये. तो इतिहास आहे भक्तीचा. आणि भक्ती म्हणजे काय, तर आपण नेहमी म्हणतो भक्ती म्हणजे प्रेम आणि भक्ती म्हणजे सेवा.
तर या ठिकाणी आपण भक्ती म्हणजे भगवंताचे भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये जे शाश्वत प्रेम आहे त्या प्रेमाची कथा म्हणजेच भगवान जगन्नाथाचा जो आपण म्हणतो इकडे आगमनाचा एक कारण बनलेला आहे. तर एक भगवान एखादा जो भक्त आहे ते तो प्रार्थनेमध्ये भगवंताला त्याचं रूप कसं विस्मयकारक पद्धतीने दिसतं ते सांगत असतो आणि त्या सांगण्यातून हे दर्शवतं की भगवान श्रीकृष्ण हे जगन्नाथाच्या रूपामध्ये कसे अवतरित झाले होते आणि जेणेकरून सर्व सर्व प्रकारचे जे कोणी अ आपण म्हणतो मानव आहेत त्या मानवांकडून भगवंत कशा पद्धतीने ते प्रेमळ पद्धतीने जे भक्त त्यांची सेवा करतायत ती सेवा कशी स्वीकारू शकतात याबद्दल हे सगळं आपण आज श्रवण करणार आहोत. तर प्राचीन वैदिक वाङ्मयामध्ये राजा इंद्रद्युम्न हे शासित जगाचं एक वर्णन एका शांत ठिकाण म्हणून त्यांनी वर्णन केलेलं आहे. तर त्या काळामध्ये अवंतीपुरामध्ये त्यांची राजधानी होती आणि या सम्राटांनी म्हणजे ह्या राजांनी त्या काळातील जी काही शांतता आणि समृद्धीनी अशी ओतप्रोत असलेली अशी कुठली भूमीचा भाग होता त्या भूमीच्या भागाचं त्यांनी एक सर्वेक्षण केलं होतं. तर सत्ययुगाच्या ज्ञानयुगामध्ये राजाच्या हृदयाशिवाय सर्वत्र विपुलता होती. इंद्रद्युम्न राजा हे राज्य करत होते, परंतु त्या राज्यामध्ये त्यांना सर्व काही रिकाम रिकाम वाटत होतं, कारण त्यांनी जे काही राज्य केलं होतं ते भौतिक मर्यादेमध्ये केलेलं होतं आणि त्या भौतिक मर्यादेच्या पुढे जाऊन आनंदासाठी त्यांचं जे हृदय होतं ते आसुसलेलं होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर जे महाराज होते ते महाराज राज्य करत होते, परंतु त्यांचं जे हृदय होतं ते हे जे राज्य करण्याच्या पलीकडे जाऊन त्यांना काहीतरी कमीपणा वाटत होता. कमीपणा कशाच्या बाबतीत, तर आपण सेवा करण्याच्या बाबत आपण कुठेतरी कमी पडतो आहोत.
प्रजेचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, प्रजेचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे करत होते. परंतु त्यांना कुठेतरी काहीतरी कमी वाटत होतं आणि त्यांच्या मनामध्ये एक दृढ इच्छा होती. आणि ती दृढ इच्छा कोणती होती, तर त्यांच्या मनामध्ये जी दृढ इच्छा होती ती भगवंताला समोरासमोर बघण्याची ही दृढ इच्छा त्यांच्यामध्ये होती. पण आपल्या मानव मानवासाठी असो किंवा जगातील मोठा सम्राट जरी असला तरी ही एक काही साधारण गोष्ट नव्हती. इच्छा दृढ असणं वेगळं, परंतु भगवंत हे समोरासमोर उभं राहणं म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी पुण्य असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या भक्तीच्या स्तराला जाणं हे महत्वाचं आहे. जगातील तो सगळ्यात महान सम्राट जरी असला, तो विजय प्राप्त करू शकतो, तो लढायांमध्ये जाऊन लढू शकतो, त्याच्यामध्ये विजय प्राप्त करू शकतो. परंतु सगळ्यात महत्वाचं काय आहे की भगवंताचा समोरासमोर जाऊन भेट घेणं म्हणजे हा एक कठीणातला कठीण असा पराक्रम आहे. परंतु हा पराक्रम करणं हे त्या राजाला सोपं होतं का, तर नाही. तर भगवद्गीतेमध्ये असं सांगितलेलं आहे की असं वरदान हे कोणाला प्राप्त होतं, तर जे जे गूढवादी आहेत, जे खोल भक्तीमध्ये बुडलेले आहेत, त्यांनाच अशा पद्धतीने हे जे सौभाग्य आहे ते प्राप्त होतं की सम आणि ते स्वतःच जे जीवन आहे ते स्वतःच जीवन हे पूर्णपणे भगवंताच्या अनुभूतीसाठी ते समर्पित करत असतात. आणि सहजासहजी भौतिक गोष्टींमध्ये जितकं जास्त आपण गुंतलेलो असतो किंवा एखादा मनुष्य जेवढा गुंतलेला असतो तेवढी आध्यात्मिक प्रगती ही होण्याची शक्यता ही कमी असते. मग सांसारिक व्यवहारात रमलेल्या राजाला भगवंताची विशेष कृपा ही कशी बरं प्राप्त होऊ शकते, हा प्रश्न हा निर्माण होत होता. भगवंत म्हणजेच कृष्ण भौतिक संपत्ती किंवा शक्तीच्या प्रदर्शनासाठी ते पक्षपाती नाहीयेत. ते त्यांच्या गौरवाच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर ते अतिशय नगण्य आहे.
प्रत्येक आत्मा जो आहे त्या प्रत्येक आत्म्याने भगवंताला दिलेलं जे प्रेम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि भगवंताला जर जिंकायचं असेल तर कशा पद्धतीने बरं जिंकता येतं? तर भगवंताला जर जिंकायचं असेल तर त्याला शुद्ध प्रेमाने जिंकता येतं. तर आत्ताच आपण काही वेळापूर्वी हे बघितलं की भगवंताची भक्ती, भक्ती म्हणजे काय हो? भक्ती म्हणजे प्रेम आणि प्रेम म्हणजे सेवा. याविषयी आपण अनेक वेळा चर्चा केलेली आहे. मग भगवंताला जर जिंकायचं असेल तर भगवंतावर आपण मनपूर्वक प्रेम केलं पाहिजे. आणि जर प्रेम करायचं असेल तर मग भगवंताचा हा शोध करणं क्रमप्राप्त आहे हे राजा इंद्रद्युम्न यांच्या मनामध्ये हे वारंवार येत होतं. आणि इंद्रद्युम्न जे महाराज होते ते सतत अशा विलापामध्ये होते की ते भगवंताची जी सेवा आहे ती आपण म्हणतो ना थेटपणे करू शकत नव्हते. म्हणजे आपण त्याला थोडक्यात म्हणतो की डायरेक्ट ती त्यांची सेवा हे करू शकत नव्हते. आणि त्याच वेळेला एक आश्चर्यजनक अशी घटना घडली आणि त्या आश्चर्यजनक घटनेमध्ये असं झालं की अचानक एक तिकडे यात्रेकरू प्रकट झाला होता. आणि जो यात्रेकरू होता त्या यात्रेकरूंनी प्रकट केलं की त्या यात्रेकरूंनी नीलमाधव या देवतेच्या स्वरूपामध्ये भगवंताला प्रत्यक्ष प्रेमळ सेवा जी आहे ती सेवा स्वीकारताना त्यांनी प्रत्यक्ष बघितलेलं होतं. आणि भगवंत हे सर्व युगामध्ये विविध प्रकारे अवतार घेत असतात आणि काही वेळा ते केवळ भक्तांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांची प्रेमळ सेवा करण्यासाठी ते एकतर दगडाच्या स्वरूपामध्ये किंवा ते लाकडाच्या स्वरूपामध्ये प्रकट होतात. म्हणजे त्यांची जी प्रकट होण्याचं जे माध्यम आहे ते विविध प्रकारचं माध्यम असू शकतं. फक्त आणि फक्त जो भगवंतावर शुद्ध प्रेम करत असेल त्यांनाच त्या पद्धतीचं जे भगवंताचं अवतरण आहे ते समजून घेता येतं. आता हा जो यात्रेकरू होता त्या यात्रेकरूंनी ते वर्णन केलं होतं की एका दुर्गम पर्वताच्या शिखरावर त्यांनी भगवंताची पूजा करताना त्यांनी देवी देवतांना सुद्धा बघितलेलं आहे. आणि या देवतेचा शोध घेण्यासाठी जे राजा आहेत, महाराज आहेत, ते महाराज हे ताबडतोब त्यांचे जे मुख्य असतात विद्यापती, या विद्यापतींना ते पुढे पाठवतात. आणि त्याच्या मागचं कारण एकच आहे की त्यांचा शोध घ्यावा आणि शोध घेतल्यानंतर अवंतीपुरी हे जे राज्य आहे या अवंतीपुरी राज्याला प्रेमाचा प्रसाद म्हणून भगवंताच्या चरणकमळाचा आश्रय हा प्राप्त होईल अशा त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना तयार होते. आणि हे जे विद्यापती असतात हे विद्यापती हे भगवंताच्या शोधासाठी फिरायला निघतात. फिरायला म्हणजे त्यांचा शोध घेत घेत निघतात. आणि अथक परिश्रमानंतर आणि बऱ्याच कालावधीनंतर विद्यापती हे एका पर्वताजवळ येतात आणि त्या पर्वताजवळ आल्यानंतर तिकडे काही आदिवासी किंवा आपण म्हणतो की पूर्वीपासून राहत असलेले काही मागासलेले किंवा ज्यांच्या म्हणजे आर्थिक दृष्टीने तेवढे प्रबळ नसलेले लोक तिकडे राहत असत. आणि जर आपण त्यांना म्हटलं गेलं तर ते आदिवासी प्रकारची लोक होती. आणि त्यांनी तिकडे बघितलं की इकडचं जे काही वातावरण आहे ते वातावरण काहीतरी वेगळंच आहे. आणि म्हणून ते शोध घेत असताना त्यांनी काय केलं की त्यांनी तिकडे राहण्याची एक इच्छा व्यक्त केली. आणि इच्छा व्यक्त करत असताना तिकडची जी लोक असतात ती आमचे इकडचे महाराज आहेत, म्हणजे तिकडचे जो काही लोकांचा समूह असतो त्या समूहातील लोकांचे एक महाराज असतात. ते सांगतात तुम्ही त्यांना जाऊन विचारा की आम्ही इकडे मी इथे राहू शकतो किंवा नाही. त्यावर विद्यापती जे असतात ते तिथे जातात आणि तिकडचे जे महाराज असतात त्यांच्या घरी जातात, परंतु तेव्हा ते महाराज तिकडे नसतात. त्यांची सुकन्या असते, ती तरुण असते आणि ती तरुण सुकन्या ही तिकडे असल्यावर ती सांगते की माझे वडील आल्यानंतरच तुम्ही त्यांच्याशी बोला, ते बाहेर गेलेले असतात. काही कालावधीनंतर काही कालावधीनंतर विद्यापतींना त्यांचे वडील भेटतात, त्या सुकन्येचे वडील भेटतात आणि ते त्यांना सांगतात इकडे मला काही दिवस राहण्याचा माझा मनोदय आहे. त्यावर ते म्हणतात खुशाल राहा आपण इकडे. आणि ते त्यांच्या मुलीला सांगतात की हे ब्राह्मण आहेत आणि यांची जी काही अ आपण म्हणतो आव भगत किंवा त्यांचा जो काही पाहुणचार आहे तो आपण आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. आणि ते तिकडे राहू लागले.
त्यांच्या निरीक्षणामध्ये हे असं येतं की हे जे विश्वावसू नावाचे जे महाराज आहेत, ते आदिवासींचे जे मुख्य आहेत, हे रात्रीच्या वेळी कुठेतरी जातात आणि पहाटेच्या वेळेला परत येत असतात. हे त्यांच्या निरीक्षणामध्ये येतं. आणि निरीक्षणामध्ये आल्यानंतर ते त्यांच्या मुलीला विचारतात की महाराज एवढ्या रात्री कुठे बरं जात असतात आणि एवढ्या रात्री जाण्याचं त्यांचं प्रयोजन ते काय असतं. त्यावर त्यांची मुलगी असते ती सांगते, मी याबाबत तुम्हाला काही सांगू शकत नाही. आणि असं झाल्यानंतर काही कालावधी तिकडे निघून जातो. त्यानंतर काही कालावधीनंतर विश्वावसूंची जी कन्या आहे आणि हे जे राहत असलेले विद्यापती जे आहेत, या दोघांमध्ये या दोघांचा विवाह होतो. आणि विवाह झाल्यानंतर देखील त्यांच्या हे निरीक्षणामध्ये येत असतं की हे जे महाराज विश्वावसू जे आहेत, हे विश्वावसू रात्री कुठेतरी जात असतात आणि परत येत असतात. त्यावर हे विद्यापती त्यांच्या पत्नीला सांगतात की की तुझे वडील रात्रीचे कुठे जातात आणि परत येतात याबाबत मला खुलासा करावा. त्यावर आता आपल्या पतीची जी आज्ञा आहे किंवा त्यांनी जे काही विचारलेलं असतं की कुठे जातात, काय करतात, त्याच्याबाबत आता विश्लेषण द्यावं आणि त्यांच्याबरोबर जावं अशी जी इच्छा व्यक्त केलेली असते, या कारणामुळे ती मुलगी आपल्या वडिलांना विनंती करते किंवा आपण असं म्हणतो की ती मुलगी जी असते ती हट्ट करते. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, स्त्री हट्ट, बाल हट्ट, राजहट्ट या हट्टांपैकी हे हट्ट पुरवणं म्हणजे फार कठीण काम आहे. हे हट्ट टाळणं हे काही सोपं नाहीये. तर विश्वावसू जे होते ते विश्वावसू हे आपला बाळ हट्ट म्हणजे आपल्या मुलीचा हट्ट असतो, तो हट्ट टाळू शकत नाही आणि ते सांगतात की नक्कीच मी विद्यापतींना, मी जिथे जातोय भगवान नील माधवांना जी पूजा करायला जातो, त्यांची सेवा करायला जातो, तिथे घेऊन जाण्यासाठी मी तयार आहे. परंतु ते सांगतात की मी एक अट ठेवतोय.
ती अट म्हणजे काय, तर विद्यापतींना मी तिकडे घेऊन जाईन, पण त्यांना त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून मी त्या जागेवर त्यांना घेऊन येईन, तिकडे नील माधवांचं दर्शन मी त्यांना घडवीन आणि ते दर्शन घडवल्यानंतर पुन्हा एकदा डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना मी घेऊन येईन. मग यावर विद्यापती असतात ते फार खुश होतात आणि त्यांनी जो मांडलेला प्रस्ताव असतो तो प्रस्ताव लगेच स्वीकारतात. परंतु विद्यापती जे असतात, ह्या विद्यापती हे एक चलाख असे ब्राह्मण होते आणि त्यांनी तो जो प्रस्ताव असतो तो स्वीकारल्यानंतर आता जेव्हा डोळ्यावर पट्टी बांधून घेऊन जाणार आणि घेऊन येणार, मग परत जर मला तिकडे जायचं असेल तर मी तो मार्ग कसा बरं लक्षात ठेवू, हा प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये येतो. आणि हा प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये आल्यानंतर ते एक युक्ती लढवतात, ते एक शक्कल लढवतात आणि त्यानुसार ते जाताना काय करतात तर त्यांच्या हातामध्ये ते मोहरीचे दाणे, ते मोहरीचे दाणे हे जाताना टाकत जातात. त्याच्या मागचा उद्देश असा असतो की हे जे मोहरीचे दाणे आहेत, हे मोहरीचे दाणे एका क्रमाने जेव्हा पडत जातील आणि जेव्हा ते दाणे पडतील आणि कालांतराने त्या दाण्यांपासून त्याची रोपं तयार होतील, तेव्हा ती जी मोहरीची रोपं असतील ती मोहरीची रोपं त्यांना पुढचा मार्ग दाखवणार असतील. म्हणजे आज जाऊन आल्यानंतर पुढच्या वेळेला जेव्हा त्यांना काही कालावधीने जायचं असेल तेव्हा त्या मोहरीच्या दाण्यांची झाडं झालेली असतील आणि त्या झाडांना त्यांना अनुगमन करत ते परत त्या भगवंताच्या दारावर पोहोचू शकतील, असा त्यांनी एक त्यांनी नियोजन केलेलं असतं. तर अशा पद्धतीने हे गेल्यानंतर विश्वावसू जे होते, विश्वावसूंचं असं वागण्याच्या मागचं कारण काय होतं, तर विश्वावसूंच्या वागण्याचं असं कारण होतं की जिकडे अनेक वर्षापासून नील माधव जे आहेत ते नील माधव यांची सेवा हे जी काही रानावनात उगणारी जी काही फळं होती, फुलं होती, ते देऊन त्यांची सेवा ते करत होते. आणि त्यांना ही भीती होती की हे जे विश्वा हे जे नील माधव आहेत यांना आपल्यापासून कोणीतरी विलग करेल आणि माझ्या प्रेममय भक्तीमध्ये, माझ्या सेवेमध्ये कुठेतरी अंकुश येईल, मी त्यांची सेवा कर शकणार नाही. आणि म्हणूनच ते तिकडे कोणालाही नेण्यासाठी ते फार कटाक्षाने त्यांना लांबच ठेवत असत, त्यांना तिकडे नेत नसत. आणि त्यांना भीती होती की आपल्यामध्ये म्हणजे आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये एक प्रकारचं विलगता येऊ शकते, आपण एकमेकांपासून वेगळे होऊ शकतो. आणि तशाच पद्धतीने घडत होतं की इंद्रद्युम्न महाराज हे इंद्रद्युम्न महाराज यांची अशीच इच्छा होती की भगवंत आहेत ते भगवंताचे चरण आहे हे अवंतीपुरी नगरीला त्यांच्या राज्याला लागले पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून हे विद्यापती जे होते ते विद्यापती हे तिकडे आले होते. तर भगवंताची जी योजना आहे ती भगवंताच्या योजनेचा कोणीही कयास लावू शकत नाही, कोणीही त्याच्याबद्दल विचार देखील करत नाही. कधी कधी भगवंत जे असतात हे भगवंत हे त्यांच्या समोर स्वतः उपस्थित होऊन ते विशेष प्रकारे दया करत असतात. तर कधी कधी भगवंत जे असतात हे त्यांच्या भक्तापासून वियोग करून ते त्यांच्यापासून दूर जाऊन भगवंत भक्ताची जी तळमळ आहे आणि भगवंताची भक म्हणजे भक्ताची जी भगवंतापतीची जी काही आसक्ती आहे ती वाढवत असतात. म्हणजे भगवंत कशा पद्धतीने नियोजन करतील आणि भगवंत कशा पद्धतीने लीला करतील हे कोणीही सांगू शकत नाही. तर नीलमाधव हे विश्वावसूंबरोबर संवाद साधत होता हे त्यांना उल्लेखनीय वाटत नव्हतं, परंतु त्यांना हे वाटत होतं की नीलमाधव हे आपल्यापासून दूर जाऊ नये आणि आपल्याला दुःख प्राप्त होऊ नये असं त्यांना वाटत होतं. हा त्याच्या मागचा उद्देश होता. आता जेव्हा विश्वावसू आपले जावई विद्यापती यांना ते नीलमाधव यांच्या दर्शनासाठी घेऊन जातात आणि काही कालांतराने जेव्हा त्यांना तो मार्ग गवसतो आणि ते नीलमाधवांचं दर्शन करतात तेव्हा इकडे विद्यापती जे असतात विद्यापतींना अतिशय आनंद होतो की आपल्याला जे महाराजांनी कार्य सोपवलं होतं भगवंताचा शोध घेण्याचं, ते शोध घेण्याचं कार्य आहे ते पूर्ण झालेलं आहे. आणि विद्यापती जे असतात ते महाराज इंद्रद्युम्न यांना येऊन ती आनंदाची वार्ता देतात, त्यांना ती एक बातमी देतात आणि ते त्यांना सांगतात, महाराज आपण जी मला एक जबाबदारी दिली होती भगवंतांचा शोध घेण्याची, ती मी पूर्ण केलेली आहे. आणि महाराज जे असतात ते त्याच बातमीची किंवा ती बातमी ऐकण्यासाठी ते आतुर झालेले असतात आणि ते त्यांच्याकडे चौकशी करू लागतात आणि चौकशी करून ते म्हणतात, अरे नेमके भगवंत आहेत तरी कुठे, मला आत्ताच्या आत्ता तिकडे घेऊन चल. आणि काही कालावधीने जे विद्यापती आणि महाराज इंद्रद्युम्न आहेत ते भगवंताच्या ठिकाणी जाण्यासाठी तयार होतात. आता जेव्हा महाराज हे जे आहेत हे महाराज निघतात म्हणजे काय हो, महाराज निघतात म्हणजे काय साधे सुधे निघणार का, एकटे दुकटे निघणार का? महाराज जेव्हा निघतात तेव्हा महाराज हे काही एकटे निघत नाही. महाराज निघतात ते त्यांच्या सर्व लवाजम्यासह, त्यांच्या पूर्ण सैन्यासह ते भगवंताचं दर्शन घेण्यासाठी नव्हे, तर फक्त दर्शन घेण्यासाठी नव्हे, तर भगवंतांना आपल्या सोबत आपल्या राज्यात घेऊन येण्यासाठी ते तिकडे निघतात. मजल दर मजल करत विद्यापती आपल्या महाराज इंद्रद्युम्न आहेत त्या इंद्रद्युम्न महाराजांना घेऊन हे विश्वावसूंचं जे राज्य आहे, जो आपण आता त्याला म्हणजे तिकडे नील माधव यांचा पर्वत आहे त्याच्या भागामध्ये येऊन ते तिकडे पोहोचतात. आणि ते तेव्हा पोहोचल्यानंतर हे जे विश्वावसू जे महाराज असतात ते विश्वावसू महाराज हे बघून हैराण होतात की नेमकं काय घडतंय. आणि त्याच्यानंतर त्यांना हे कळतं की हे जे महाराज आहेत ते महाराज आपले जे भगवंत आहेत नील माधव, हे नील माधव यांना घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. आणि हे घडत असताना म्हणजे महाराजांच्या सैन्यासमोर जर बघितलं गेलं तर विश्वावसू आणि त्यांचं जे सैन्य आहे ते फारच त्यांचं बळ कमी असतं. शेवटी शेवटी भगवंताला भगवंताला नीलमाधवांना तिथून ते घेऊन जातात. आणि भगवंताला तिकडून घेऊन जात असताना पुढची कथा काय घडते हे आपण पुढच्या म्हणजे उद्याच्या सत्रामध्ये आपण बघूया. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा प्रभूजी. प्रभूजी, कथा खूप सुंदर सुरू झाली आहे की इंद्रद्युम्न महाराजांनी कशी अ, भगवंतांचा शोध कसा सुरू केला. इतकी सुंदर कथा आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही आधी सांगितलं की भगवंतांना जर जिंकायचं असेल तर शुद्ध प्रेम असणं किती जरुरी आहे आणि प्रेम, शुद्ध प्रेम म्हणजे नुसतं प्रेम नाही, त्याच्याबरोबर सेवा असणं अत्यंत जरुरी आहे आणि तर तरच भगवंतांना आपल्याला जिंकू शकतो. आणि ही कथा तुम्ही जी सांगितली की विद्यापतींना त्यांनी पाठवलं नील माधवांचा शोध घ्यायला आणि कसे ते तिकडे गेले, ते विद्यावसू महाराजांच्याकडे राहिले, मग त्यांनी कसा शोध घेतला, हे खूप <laughs> रोचक होती ही कथा. आणि आम्हाला असं नक्की वाटतं की अजून खूपच खूप इंटरेस्टिंग होत जाणार ही कथा. तर आपण अं, आम्ही सगळे अगदी उत्कंठेने वाट बघणार आहोत पुढच्या कथेची. तर अं, आपण अं, आज मात्र इथे या कथेला इथेच एक स्वल्पविराम देणार आहोत. तर अं, आपण आपण उद्या उद्या असेल कदाचित बघू, राईट?
येस येस येस, नक्की नक्की.
कथा. ठीक आहे. तर आपण आता या कथेला इथेच स्वल्पविराम देऊया. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे.
His Divine Grace A C Bhaktivedanta Swami Srila Prabhupada की जय. समस्त भक्तवृंद की जय. अनंत कोटी विष्णू विष्णू विष्णुवृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमयी.